रायगड किल्ला चारी बाजूनी विशाल खडकांनी घेरलेला आहे.
हिंदवी स्वराज्याच्या सगळ्यात महत्त्वपूर्ण किल्ल्यांमधील एक किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांद्वारे स्थापित हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी होती.
याच किल्ल्यावर एक मंदिर आहे, जगदीश्वर मंदिर.
या मंदिराचा इतिहास आणि रचना खूप खूप खास आहे मित्रांनो.
या मंदिरात एक शिवलिंग स्थापित आहे. या मंदिराचा मुख्य दरवाजा पूर्व दिशेला आहे आणि दररोज सकाळी सूर्योदय होताच
सूर्याची पहिली किरण गर्भगृहामध्ये असलेल्या शिवलिंगवरती पडत असतात. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा पण या किल्ल्यावर राहत होते तेव्हा या मंदिरात दररोज सकाळी भगवान शिवशंकराची प्रार्थना करण्यासाठी नक्की येत होते मित्रांनो.
या मंदिराला लांबून पाहिल्यानंतर हे एखाद्या मस्जिद सारखं दिसत आहे, तुम्ही बघू शकाल. याच्या मागचं कारण हे आहे की हा किल्ला खूप विशाल आहे आणि याला जिंकण्यासाठी दुश्मन घेराबंदी करत होते. अशा जर मुघल सैनिकांनी लांबून पाहिल्यानंतर हे मंदिर मस्जिद सारखं दिसायचं, त्यामुळे ते या मंदिरावर हमला करत नव्हते. यामुळे या मंदिराला मस्जिद सारखा आकार दिला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेमध्ये मुस्लिम मावळे पण होते, त्यांच्यासाठी ते आपल्या किल्ल्यावर मस्जिद नक्की बनवत होते आणि त्यामुळे या मंदिराला पाहून शत्रुसेना भ्रमात पडत होती आणि त्यामुळे या मंदिराला हमला करत नव्हते. आणि जर समजा शत्रूंची सेना या मंदिरावर जरी आली तरी भगवान शिवशंकराचं दर्शन करण्याविना आणि त्यांच्या समोर झुकेविना राहत नव्हते. आता तुम्ही विचार कराल, हे कसं शक्य आहे? अजून मुघलांची सेना भगवान शिवशंकराच्या समोर का झुकतील? मुख्य कारण हे होतं, या मंदिराचे इंजिनियर हिरोजी इंदुलकरने या मंदिराची उंची खूप कमी ठेवली होती. इतकी कमी ठेवली होती की कोणालाही आत प्रवेश करण्यासाठी झुकूनच जावं लागत होतं. आणि हे यामुळे केलं होतं, जर मुघल आक्रमणकारी या मंदिरापर्यंत पोहोचले जरी मंदिराची तोडफोड करण्या अगोदर त्यांना भगवान शिवशंकरासमोर झुकावं लागेल. आता या मंदिरात जे शिवलिंग आहे ते पेशव्यांनी स्थापित केलं होतं. या मंदिराची निर्मिती झाल्यानंतर सगळ्यात अगोदर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हस्ते स्थापित केलेला शिवलिंग आज या मंदिरात नाहीये, कारण एकदा मुघलांनी या मंदिराची घेराबंदी केली होती तेव्हा मराठ्यांनी या मंदिराची पिंड उकळून किल्ल्याच्या भिंतीने तिला खाली उतरवलं होतं आणि तिला जवळील एका गावात घेऊन गेले होते. हे सगळं त्यांनी यासाठी केलं होतं त्या शिवलिंगची विटंबना नाही होऊ म्हणून. आज पण ती शिवलिंग या किल्ल्याच्या जवळ असलेल्या एका गावात स्थापित आहे,
ज्याची स्थापना स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्या वेळी या मंदिरात केली होती. हे मंदिर ज्या किल्ल्यावर बनलेलं आहे म्हणजे रायगड किल्ल्याची निर्मिती हिरोजी इंदुलकर या एका इंजिनियरने केली होती.
या किल्ल्याची निर्मिती महाराजांच्या आदेशानुसार झाली होती, परंतु जेव्हा या मंदिराची बांधणी चालू होती तेव्हा महाराज या किल्ल्यावर नव्हते. या किल्ल्याच्या निर्मितीची पूर्ण जबाबदारी एकट्याच हिरोजी इंदुलकर यांच्या खांद्यावर होती.
जेव्हा किल्ला बनवून तयार झाला आणि महाराज या किल्ल्यावर पहिली वेळ आले, या भव्य निर्मितीला पाहून ते खूप खुश झाले. हिरोजी इंदुलकरने या किल्ल्याला ठीक तसंच बनवलं होतं जसं की छत्रपती शिवाजी महाराजने त्यांना बनवण्यासाठी सांगितलं होतं. जेव्हा महाराज त्यांना म्हणले, इतका सुंदर किल्ला बनवला, तुम्हाला काय इनाम पाहिजे सांगा. हिरोजी इंदुलकर तेव्हा त्यांना पाहिजे असतं तर काही मनाने पाहिजे ते धन संपत्ती मागितली असती, परंतु त्यांनी महाराजांकडून फक्त एक गोष्ट मागितली, या मंदिराच्या सगळ्यात पहिल्या पायरीवर त्यांचं नाव कोरून ठेवण्याची मान्यता दिली जावी. म्हणजे जेव्हा महाराज जेव्हा पण ती पायरी चढून मंदिरात प्रवेश करतील तर ते तेव्हा तेव्हा महाराजांचा पाय सगळ्यात अगोदर त्यांच्या नावावर पडेल. आज पण हिरोजी इंदुलकरचं नाव त्या पहिल्या पायरीवर आपण बघू शकतो, ज्या पायरीवर कधी छत्रपती शिवाजी महाराजांचे चरण स्पर्श करत होते. यावरूनच तुम्ही अंदाज लावू शकाल मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांप्रती लोकांच्या मनात किती श्रद्धा आणि प्रेम होतं, ते आज पण कायम आहे. तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये बस इतकंच. पुढे खूप खूप अशी छान व्हिडिओ येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. आजचा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा मित्रांनो, कारण जितके लाईक येतील तेवढेच अप्रतिम व्हिडिओ आहे आम्ही तुमच्यासाठी बनवत राहू. तर भेटू मित्रांनो पुढल्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.